नमस्कार मित्रांनो, आज भरपूर दिवसांनी एक व्हिडिओ बनवायला आलोय. आपल्या I R B F इन्स्टिट्यूटची opening होऊन एक महिना होऊन गेलेला आहे. चांगला रिस्पॉन्स भेटला आहे, खूप जण येऊन जात आहेत. जवळजवळ आत्ता पन्नास ॲडमिशन आमचे झालेले आहेत. काही प्लेसमेंट झालेत, काही विद्यार्थी गेलेत पण जॉईन झालेत, त्यांचा फीडबॅक चांगला येतोय. सो सगळ्यांना thank you की तुम्ही एवढा रिस्पॉन्स देताय, फायदा घेताय. एक अपॉर्च्युनिटी आले परभणीमध्ये, त्याची मराठवाड्यातल्या मुलांना फायदा होतोय. मराठवाड्यातले मुलं पोहोचत आहेत, लातूर, बीड, जालना, उदगीर म्हणा, अहमदपूर म्हणा, परतूर म्हणा, या ठिकाणून विद्यार्थी येत आहेत. चांगलं वाटतंय, भेटतायत, त्यांचे विचार सांगतायत, त्यांचे प्रॉब्लेम सांगतायत, त्याचा आपण एक सोल्युशन म्हणून इथे उभा आहोत. काय की कोचिंग सगळे करतायत पण नोकरी कोणी देत नाही आहे. तो मोटिव्ह एक आमचा होता आणि तो साध्य होताना दिसतोय, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि आज एक कारण हेच होतं की व्हिडिओ बनवणं, खूप दिवस झालं बोलणं झालं नव्हतं सगळ्यांसोबत, रिस्पॉन्स पण चांगला होता, सगळं काय होतं. आता एक सर्वांना एक काय म्हणतात ते आपण म्हणू शकतो की भेटी म्हणा किंवा सगळं काय आम्ही करतोय, कॉलेजमध्ये जातोय, प्रिन्सिपलच्या भेट घेतोय, कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधतोय, शेवटच्या वर्षाला जे आहेत त्यांच्याशी बोलतोय, ॲडमिशन्स त्यांचे होत आहेत, पालक येत आहेत, ते विचारतायत, इंटरेस्ट घेत आहेत, खूप चांगलं वाटतंय, सर्वांनी येऊन फायदा घेत आहेत. अजूनही सगळ्यांना विनंती पण आहे की जेवढं तुम्हाला पॉसिबिलिटीज आहेत, जेवढं आम्हाला करता येईल, जेवढे विद्यार्थी लावता येतील तेवढं आम्ही आमच्या साईडने तर नक्कीच करू. आता आमचे कॉलेजमध्ये प्रोग्राम होत आहेत, तुम्ही आमचे व्हिडिओ बघितले असतात, खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आता येणारे कॉलेजेसमध्ये अजून काही प्रोग्राम्स आहेत, उदगीरला आहेत, लातूरला आहेत, नांदेडला आहेत, परभणीत तर आहेतच आहेत. सो सर्वांना फायदा घ्या एवढंच सांगू शकतो. आमच्याकडून जे अपेक्षित आहे तुम्हाला ते आम्ही शंभर टक्के देऊ. कोचिंग क्लास नाही ते मी अगोदरच सर्वांना खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं. एक आपण नवीन एक काहीतरी एक्झाम्पल म्हणून सेट होतोय की फक्त कोचिंग म्हणून नाही, एक नोकरी करण्याची संधी कुठे आहे तर ते आमच्याकडे भेटेल, ह्याच्यासाठी आम्ही आलो होतो आणि ते आज साध्य होताना दिसतंय. मुलं येत आहेत, त्यांना आम्ही हेल्प करतोय. बस एवढंच सांगण्यासाठी मी आलो होतो. काही गोष्टी आहेत ज्या आमच्याकडून येत आहेत की सर हे जॉब कसा असेल, त्याचं वर्क काय आहे, प्रॉब्लेम्स आहेत काय आहे, डिसएडव्हान्टेज काय, ॲडव्हान्टेज काय आहे, सर्व काही विचारतायत, त्याबद्दलही माहिती सांगतोय. काय की बघा, तुम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये जायचंय तर तुम्हाला सुरुवात करायला लागते ग्राउंड लेवलवरून. मुलांचे प्रश्न असतात, सर सेल्स आहे, ऑपरेशन आहे, काय आहे, फील्ड असते का, कस्टमर काय असतात, कुठे भेटतात, काय आहे, बँकिंगमध्ये एक्झॅक्ट जॉब काय आहे, मुलांना प्रश्न हे असतात सर्वांना. तुम्ही सुरुवात नाही केली तर तिथूनच अडकून राहाल, करायला लागतं कुठून तरी. कसं आहे, कुठलंही काम करायला जर तुम्ही पहिल्याच दिवशी घाबरत असाल, काय एक मन आहे बघा, ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट करण्यासाठी लाजत असाल ना, तर एक वेळ अशी येतो ना, यश आपलं जे आहे तेही आपल्याजवळ यायला लाजतं. म्हणून तुम्ही लाजू नका. चार लोक काय म्हणतील असं बोलतात ना, त्यांना मला एकच सांगा, ह्या ज्या सध्याच्या टाइमला तुम्ही आहात ना, तुमचं फोकस असलं पाहिजे. फोकस जिथे असेल तिथे माणूस सक्सेस होतो. आपण आता एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर काही मुलांचं फोकस असतं या टाइममध्ये मित्रांबरोबर फिरायचं, तर ते फिरतात मित्रांबरोबर. काही मुलांचं फोकस आहे गर्लफ्रेंड बनवायचे, बॉयफ्रेंड बनवायचे, करतायत ते, कारण त्यांचं फोकस ते आहे. कसं आहे, तुम्ही ज्या फोकसने येता ना त्या फोकसवर तुम्ही आपोआप सक्सेस होता. असं नाहीये की फोकस नाहीये तर मी सक्सेस होईल, अजिबात तसं होणार नाही. तुम्हाला फोकस माइंडसेटनंच यावं लागेल. मनी माइंडेड तुमचा माइंड असला पाहिजे. काहीतरी एक सेल्फिश व्हायला लागेल तुम्हाला की करिअरमध्ये काहीतरी बनायचंय. जोपर्यंत तुम्ही सेल्फिश होणार नाहीत ना तुमच्या करिअरसाठी, फोकस नाही होणार, तोपर्यंत तुम्ही करिअरमध्ये काहीच नाही बनू शकत. कसं आहे, काय वाट लोकांना वाटतं की चार लोक काय म्हणतील माझ्या आजूबाजूचे, त्यांचं ऐकून मग आपण काय करतो, एक नक्की होतं चार लोकांचं ऐकून की तुम्ही नक्की खाली येणार, वरती कधीच नाही जाणार. पण तुम्ही जर फोकस्ड असाल तर तुमचं फोकस्डमध्ये तुम्ही विजन तुमचं तयार आहे, तुमची अचिव्हमेंट काय असते, या चार वर्षात माझं काय होणार आहे, मी कुठे असणार आहे, काय करू शकतो, हे जे विचार करतात ना ते आपोआपच मोटिवेट असतात आणि तिथपर्यंत ते पोहोचतात. पण कसं, तुम्ही जर विचार करत बसलात की मी हे करू शकेल किंवा नाही करू शकेल, मग ती फॅमिली बॅकग्राऊंड म्हणा किंवा एक फ्रेंड सर्कल म्हणा, हे जे आहे ह्या विचार करत बसला तर ते निगेटिव्हिटी येते आपल्या मनामध्ये. ती निगेटिव्हिटी काढण्यासाठी तुम्हाला फोकस असणं जरुरी आहे. ज्यावेळेस माणसाचं फोकस असतं तो आपोआप त्या क्षेत्रामध्ये तिथपर्यंत पोहोचतो आणि फोकस झाल्यानंतर सक्सेस पण आपोआप येतं. आणि नंतर जे चार लोक आजूबाजूचे असतात ते येऊन तुम्हाला म्हणतील, डायलॉग मारतील, अरे आम्हाला माहिती होतं, कन्फर्म माहिती होतं की तू करू शकतोस. हे माइंडसेट आपला जर फोकस आपण ठरवलं ह्या वयामध्ये, एकदा वय निघून गेलं तुम्ही कितीही फोकस व्हा, काही उपयोग नाहीये. म्हणून तुम्ही फोकस असणं खूप जरुरी आहे. बाकी आमची बॅच आता या दहा तारखेला चालू होते, त्या दहा तारखेच्या ऍडमिशन्स दोन तीन दिवस अजून ओपनिंग आहेत त्याच्या चालू ऍडमिशन्सच्या. आठ तारीख लास्ट आहे आमच्या ऍडमिशन्ससाठी. दहा तारखे दहा फेब्रुवारीची जी बॅच आहे त्या बॅचसाठी जेवढे मुलं येत आहेत त्यांचे आम्ही इंटरव्ह्यूज करतोय, सिलेक्शन करतोय, पाठवतोय पुढे. तर मॅक्झिमम रिक्वेस्ट एवढीच आहे माझी की मॅक्झिमम मुलांनी आमच्याकडे येऊन त्याचा फायदा घ्यावा. हंड्रेड पर्सेंट जॉब लावायची तयारी आमची आहे, मेहनत करण्याची तयारी तुमची ठेवा, आपोआप सक्सेस भेटेल. सक्सेस एका रात्रीत भेटणार नाही. खूप खूप धन्यवाद. भेटू पुन्हा व्हिडिओमध्ये.